नमस्कार. हल्लीच्या दगदगीच्या जीवनात माणसाचं आयुष्य अनेक आजारांनी ग्रासलेलं असतं. आपण पाहिलं असेल तर आपण ज्यावेळी एखाद्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी जातो, ते उपचार घेताना आपल्याला खूप मोठा पैसा खर्च करावा लागतो. उपचारासाठी जसा पैसा खर्च करावा लागतो, त्यासाठीच आपल्याला त्यांच्या औषधासाठी देखील आपल्याला त्यासाठी अ, पैसे खर्च करावे लागतात. अ, वेगवेगळी औषधे जी अगदी महागडी मिळतात, परंतु मी आज तुमच्यासाठी एक अशी भारत सरकारचा जो संलग्न असणारा, जिथे महागडी औषधे स्वस्त मिळतात, अशा प्रकारची एक संकल्पना जी माझ्या मागे तुम्ही पाहत असाल तर जेनरिक आधार ही मेडिकल संकल्पना त्या तिथे घेऊन आलेली आहे, ज्या ठिकाणी आपण जे महागडी औषधं इतर मेडिकल्समधून घेतात ती महागडी औषधं अगदी अत्यल्प दरात तुम्हाला मिळणार आहेत. कारण तुम्ही जर महागडे उपचार घेत असाल आणि त्यासाठी जर जास्त पैसे मोजत असाल तर या जेनरिक आधार मेडिकलमध्ये आल्यानंतर तुमच्या पैशांची मात्र मोठ्या प्रमाणावर बचत होणार आहे. या जनरिक आधार मेडिकलच्या ज्या jyotsna malve आहेत त्यांनी हे अ, मेडिकल इथे सुरू केलेले आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि नेमकं इतर मेडिकलमध्ये मिळणारी जी औषधं असतात, ब्रँडच्या नावाखाली तुम्ही जे जास्त पैसे मोजता आणि इथे आल्यानंतर जेनरिक आधार या मेडिकलमध्ये आल्यानंतर तुम्हाला ती किती रुपयाला मिळणार आहे, त्यामधील जो फरक काय असणार आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. जेनरिक आधार या मेडिकलच्या प्रोप्रायटर jyotsna malve आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत नेमकी जेनरिक आधार ही काय संकल्पना आहे आणि इतर मेडिकलमध्ये मिळणारी जी औषधं आहेत आणि आपल्या जेनरिक आधारमध्ये मिळणाऱ्या औषधांच्या किमतीमध्ये आणि क्वालिटीमध्ये काय फरक आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, आपलं कर्जत अपडेटमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेनरिक आधार ही जे आपण मेडिकल इथे या ठिकाणी सुरू केलेले आहे, नेमकी ही जेनरिक आधार ही काय संकल्पना आहे?
जेनरिक आधार हे आपण नॉर्मल जे मेडिकल स्टोअर आहे, आता आपले हे दहा वर्ष झाले इथे नॉर्मल मेडिकल स्टोअरच होतं हे. आपल्या इकडे स्टँडर्ड, जनरिक दोन्ही मिळत होते, पण आता आपण जेनरिक आधार या कंपनीची आपण फ्रँचायसी घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला स्टँडर्ड कंपनीपेक्षा जेनरिक आधारचे मेडिसिन जर तुम्ही घेतले तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्केचा फरक त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. स्टँडर्ड कंपनीची किंमत जर समजा तुम्हाला शंभर रुपये भेटत आहे तर यामध्ये तुम्हाला वीस ते तीस रुपयामध्ये तो भ- भेटणार आहे. आणि जेनरिक आधार ही स्वतः कंपनी मॅन्युफॅक्चर करते मेडिसिन वगैरे, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट मॅन्युफॅक्चर ते डायरेक्ट कस्टमर अशी होते. स्टँडर्डमध्ये जसं एक चेन असते, स कंपनीकडून होलसेलर, होलसेलरकडून रिटेलर, रिटेलरकडून कस्टमरकडे, तर ती चेन इथे तोडली जाते आणि डायरेक्ट आपण कस क कस्टमर आणि कंपनी याच्यामध्ये आपण मिडलमॅन होतो. त्याच्यामुळे आपले हे जेनरिक आधारचे जे मेडिसिन आहेत ते आपल्याला ते जर घेतले तर तो तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्केचा फरक त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
ते याच्यामध्ये मेडिसिन जर तुम्हाला बघायचे झाले तर आता हे समजा इथे हे केलं तर बरोबर,
जवळ
हे आपले स्टँडर्ड कंपनीचे आहेत आणि हे जनरिक आधार, जनरिक आधारचा लोगोसुद्धा इथे तुम्हाला दिसणार आहे. आणि ही आहे स्टँडर्ड कंपनीची ॲसिडिटीची गोळी.
बर,
जर समजा तुम्हाला स्टँडर्ड कंपनीची ॲसिडिटीची गोळी पंधरा गोळ्यांची पंधरा गोळ्यांची स्ट्रीप आहे, ती तुम्हाला अडीचशे रुपयेपर्यंत मिळते. याच्यामध्ये तुम्हाला काही कमी जास्त होत नाही. तसंच ही जनरिक ही जनरिक आधारची गोळी आहे, ही तुम्हाला दहा गोळ्यांची पा पॅकिंग आहे, ही तुम्हाला पंचवीस रुपयेपर्यंत मिळते.
तिकडे दाखव दाखवा थोडं उभं. बर
म्हणजेच वीस गोळ्या तुम्हाला पन्नास रुपये, म्हणजे तुमची डायरेक्ट सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत तुमचा नफा होतो. याच्यामध्ये आपल्याला सामान्य माणसांना खूप फायदा होतो, कारण आजकाल लोकांना बी पी आणि शुगर या गोळ्या कंपल्सरी झालेल्या आहेत. त्यांना जेवण नसलं तरी चालतं, पण ते गोळ्या घेणं प कंपल्सरी झालेलं आहे.
बर बरं, इतर देखील महागड्या काही गोळ्या येतात ज्यांची किंमत खूप असते, म्हणजे जवळपास पाचशे हजार रुपये अशा गोळ्या काही आजारांवर मेडिकल्समध्ये मिळतात. मग त्या गोळ्यांसमोर म्हणजे त्या ज्या मेडिसिन्स असतात त्या त्यांची काय किंमत तुमच्या मेडिकलमध्ये आहे?
आपल्याला सर्व मेडिसिनवरती
साधारणतः हार्टवरच्या काही गोळ्या असतील ज्या महागड्या असतात किंवा इतर कुठल्या दुर्धर आजारांच्या काही मेडिसिन्स असतात, त्यांच्या किमतीमध्ये काय फरक आहे तुमच्याकडे?
सेम, तुम्ही कुठल्याही आजारावरती कुठल्याही ह्याच्यावरती तुम्ही मेडिसिन घ्या, तुम्हाला ते मेडिसिन तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के किंमत कमी करूनच तुम्हाला मिळणार आहे, कारण आपण डायरेक्ट कंपनीकडून मेडिसिन घेत आहोत आणि कस्टमरला देत आहोत. आता ही आहे, ही हार्टची गोळी आहे, ही ॲटोर्वा झायडस कंपनीची आहे. तर ही तुम्हाला पंधरा गोळ्यांची स्ट्रीप आहे, ती तुम्हाला एटी फाय रुपीजला मिळते.
बर.
याच्यापेक्षा सुद्धा महाग गोळ्या असतात, मी अगदी स्वस्तातली दाखवते, याच्यापेक्षा महाग गोळ्या पण असतात. ही पंधरा गोळ्यांची स्ट्रीप आहे पंच्या पंच्याऐंशी रुपयाला. सेम गोळी सेम इफेक्ट असतो, त्याच्यामध्ये काही फरक नसतो, कारण हे सुद्धा डब्ल्यू एच ओ जी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असते त्याची सर्टिफाईड कंपनी आहे ही. कारण त्यांच्या त्यांच्या परमिशनशिवाय ते लोक मेडिसिन बनवू शकत नाही आणि सेलही करू शकत नाही. तर ही गव्हर्नमेंट अप्रूव्ह मेडि मेडिकल आहे, मेडिसिन आहे आणि ती तुम्हाला पंधरा रुपयामध्ये भेटणार आहे दहा गोळ्या, म्हणजे तीस रुपयामध्ये तुम्हाला सॉरी तीस रुपयामध्ये तुम्हाला तीस गोळ्या मिळतात आहे.
आणि दुसरी ज्या स्टँडर्ड कंपनीची तिची काय किंमत?
एवढा ही स्टॅ ही स्टँडर्ड कंपनीची आहे, ही एटी फायची आहे, पंधरा गोळ्या.
इतका फरक त्यामध्ये येतो.
हां, इतका फरक त्याच्यामध्ये मिळतो. तसंच आता हे तुम्ही बघू शकता, ह्या बीपीच्या गोळ्या आहेत, या बीपीच्या गोळ्या आहेत. बीपीच्या सुद्धा गोळ्या सर्वांना घेणं क कंपल्सरी. एकदा डॉक्टरांनी लिहिलं की ते घेतच राहतात, पण काही काही असे सामान्य लोक असतात की ज्यांना ते घेणं शक्य होत नाही, त्यांना ते आवाक्याच्या बाहेर जातं, तर त्यांच्यासाठी म्हणून हा एक चांगला उपाय आहे.
हो.
आम्ही हे उपलब्ध करून दिलेलं आहे या मेडिकल स्टोअरमध्ये. तर ही बीपीची गोळी आहे, तीस गोळ्यांची पॅकिंग आहे ही, आणि ही आहे ही जाते दोनशे सत्तावीस रुपयाला तीस गोळ्यांची पॅकिंग. ही स्टँडर्ड कंपनीची आहे. ही जनरिक आधारची गोळी आहे.
बर.
ही जनरिक आधारची तुम्हाला पंधरा गो दहा गोळ्यांची पॅकिंग आहे, ही पंचवीस रुपयेमध्ये मिळते, म्हणजे तीस गोळ्या तुमच्या सेवन्टी फायपर्यंत जातात.
इतका फरक या गोळ्यांमध्ये असतो. आणि
बरं, आपण बघताय आता ही बीपीची गोळी त्यांनी दाखवली आहे, दोनशे सत्तावीस रुपयाची गोळी आहे जी स्टँडर्ड कंपनीची आहे, जी बाजारामध्ये विकली जाते. आणि जेनरिक आधारची ह्या गोळीमध्ये त्यांनी जी मेडिसिन्स जे त्यांनी जी सांगितली आहे ती बावन्न रुपयामध्ये, म्हणजे अर्ध्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त किमतीमध्ये, म्हणजे जवळपास सत्तर टक्के तुम्ही जसं सांगितलं तशा प्रकारची सेव्हिंग आहे, त्या प्रकारे यामध्ये सेव्हिंग होत आहे.
अर्ध्यापेक्षा खूप त्यांचं हे होतं, सेव्हिंग होतं.
तुम्ही आता बी पीची दाखवली, हार्टवरची दाखवली, ॲसिडिटीची दाखवली आहे.
ॲसिडिटी आहे आपल्याकडे, शुगरच्या आहे.
आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा चेकअप करायला जातो, ज्यावेळी डॉक्टर काही ब्रँडच्या ज्या गोळ्या लिहून देतात, मग त्यावेळी अशा या जेनरिकच्या गोळ्या का लिहून दिल्या गेल्या जात नाही?
आता त्याबद्दल मी जास्त बोलू शकणार नाही, पण एवढा सांगेन की म्हणजे कोणताही ब्रँड लिहावं असं कुठेही जी आर वगैरे नाही आहे. त्याच्यामध्ये असं असतं की तुम्ही ड्रग लिहू शकता, मेडिकल स्टोअरवाले कोणताही ड्रग देऊ शकतात. पण आता हे बऱ्याच वर्षापासून असं चाललेलं आहे की लोक डॉक्टर ब्रँडच लिहितात आणि मग ते पेशंटला सुद्धा त्याच ब्रँडचं हवं असतं. त्यांना इव्हन सबस्टिट्यूट देखील ब्रँडेडमध्ये नको असतं, ब्रँडेडमध्ये सुद्धा सबस्टिट्यूट त्यांना चालत नाही.
बरं, म्हणजे ब्रँड असल्यामुळे, म्हणजे ब्रँडचं नाव असल्यामुळे त्या किमतीमध्ये फरक असू शकतो.
फरक पडतो. हो,
म्हणजे आता तुमची जी जनरिकची तुम्ही दाखवताय, सेम गोळी सेम उपाय होणार त्यावर, सेम म्हणजे उपचार त्यावर तुम्ही करू शकता, मात्र जेनरिक असल्यामुळे किंमत कमी जी.
जनरिक आधार सेम. हां, जनरिक आधार आहे म्हणजे ते आपण डायरेक्ट कंपनीकडून कस्टमरला देतो आहोत आणि त्या कंपनीनेच सामान्य लोकांपर्यंत ही सर्व्हिस सेवा पुरवावी त्यांना, म्हणजे त्यांनी असा विचार केला. अर्जुन देशपांडे जनरिक आधारचे फाउंडर आहेत, तर त्यांनी हा विचार केला की अतिसामान्य लोक जे असतात त्यांना शक्य नाही होत एवढ्या महाग गोळ्या घेणं, तर त्यांनी त्यांच्यासाठी म्हणून ह्या जनरिक आधार ही स्वतः त्यांनी कंपनी ओपन केली.
हो हो
स्वतः त्यांचं मॅन्युफॅक्चर आहे, गोवंडीमध्ये त्यांचं मॅन्युफॅक्चर होतं आणि तिथून आपल्यापर्यंत हे सप्लाय केलं जातं. त्यामुळे आपल्यालाच त्यांनी एवढं मार्जिन दिलेलं आहे की आपण ते त्यांना त्या किमतीमध्ये देऊ शकतो आणि त्यांनी त्या लोकांचा विचार करून ही किंमत ठेवलेली आहे.
बरं, म्हणजे कंपनी इतक्या कमी किमतीला विकून सुद्धा ते दोन चार रुपये प्रॉफिट सुद्धा त्यामध्ये कमवत नाही.
हो, त्याच्यामध्ये
म्हणजे जे ब्रँडच्या नावाखाली विकले जाते त्यांचे प्रॉफिटचा रेशो जर आपण काढला म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के ते प्रॉफिटच त्यामध्ये काढतायत.
ऐंशी प्रॉफिट होतो. आणि आमचाही उद्देश तोच आहे की इथे कर्जतकरांना, कर्जतकरांच्या बाहेर सुद्धा लोकांना या गोष्टीची माहिती व्हावी आणि त्यांनी याकडे वळावं. काही फरक नसतो, दोन्ही गोळ्या सेम असतात, इफेक्ट सेम असतो, पॉवर सेम असते, सर्व सेम असतं. फक्त आपल्या माइंडमध्ये थोडंसं ब्रँड झाल्यामुळे आपण इकडे लवकर कन्वर्ट होत नाही. पण आम्ही ती गॅरंटी देतो की या गोळीमध्ये, जनरिक आधार या गोळीमध्ये आणि स्टँडर्ड गोळीमध्ये काहीही फरक नाही आहे, तुम्हाला इफेक्टमध्येही से सेम असतो. आता बरेच लोक झालेत स्टँडर्डकडून इकडे कन्वर्ट. तसेच आता जितके पण सामान्य लोक आहेत तिथपर्यंत हा हा मेसेज पोचावा हा उद्देश आहे हा व्हिडिओ करण्यामध्ये.
बरं, आता तुमच्याकडे हे जे जेनरिक म्हणून तुम्ही विकताय, तुम्ही नॉर्मल देखील म्हणजे जे ब्रँड आहे ते देखील विकायला, मग तुम्ही जेव्हा ग्राहक तुमच्याकडे येत आहे तेव्हा त्यांना कशा प्रकारे समजावून सांगताय की किमतीमध्ये जो फरक आहे, जेनरिक आधारच्या तुम्ही गोळ्या घेतल्यानंतर किमतीमध्ये इतका फरक येतील, सेम ब्रँड आणि इफेक्ट पण सेम आहे, मग त्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येतात का ग्राहकांना समजून सांगण्यासाठी?
नाही नाही, आम्ही कसं आहे, दोन्ही आम्ही ठेवलेले आहे, स्टँडर्ड पण आणि जनरिक पण, त्याच्यामुळे आम्हाला एवढा येत नाही. कारण जनरिक स्टँडर्डचे जेव्हा घ्यायला येतात पेशंट, आम्ही फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो त्यांना, कारण प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवर आहे, त्यांना जर ते पटलं तर ते घेतात, कन्वर्ट होतात, नाही घेतलं तर आम्ही स्टँडर्डसुद्धा ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी, ऑप्शन तो आहेच, तुम्ही स्टँडर्ड पण घेऊ शकता, जनरिक पण घेऊ शकता. कन्वर्ट झालेत बऱ्यापैकी, फिफ्टी पर्सेंट कन्वर्ट झालेले आहेत. अजून त्या लोकांना अजून जरा जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवली पाहिजे.
बरं, आता तुम्ही जे अपडेट कर्जत अपडेटचे प्रेक्षक आहेत ते जे बघणार आहेत आता त्यांच्यामध्ये काही डाऊट्स देखील येऊ शकतात की तुम्ही याचं प्रमोशन करताय किंवा आमच्या ब्रँड्सचा जर आम्ही घेतोय तर तुम्ही जनरिकच का घ्यावं, त्या ग्रा प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी एवढंच सांगेन की स्टँडर्ड आणि जनरिक यामध्ये काही फरक नाही. जसं ब्रँड, जसं स्टँडर्डमध्ये सुद्धा तुम्हाला अनेक कंपन्या भेटतील, जर तुम्हाला दहा कंपन्या भेटतात तर दहा कंपन्यांमध्ये तुम्हाला सेम कम गो गोळी तुम्हाला दहा कंपन्यांची मिळणार आहे. तसंच हे एक जनरिक आहे. जनरिक हे फार जुनं आहे आणि याच्यामध्ये आता तुम्ही विचार करा, तुम्ही जी सेट्रिझिन गोळी घेता, सर्दीसाठी जी गोळी घेता ती जनरिकच आहे, ते कोणालाच माहिती नाही की ती जनरिक आहे. पण लोकं जेव्हा येतात तेव्हा सांगतात की आम्हाला सेट्रिझिन द्यावं, त्यांना हे माहिती नसतं तो कोणत्या ब्रँडचा आहे कोणता नाही. तर लोकांमध्ये ते अवेअरनेस व्हावं की जनरिक आणि स्टँडर्ड याच्यामध्ये काही फरक नाही आहे. तुम्ही स्टँडर्ड जर घेत असाल तर तुम्हाला खर्चाचा डोंगर खूप होणार आहे, जो तुम्हाला नंतर आवाक्याच्या बाहेर जाणार आहे, त्यावेळेस तुम्ही कन्वर्ट होऊ शकता किंवा आताही तुमच्याकडे वेळ आहे, संधी आहे. आपल्या कर्जतमध्ये हे पहिलं असं दुकान आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात स्वस्त स्वस्त मेडिसिन उपलब्ध करून मिळत आहे.